तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आईचं गीत शिकणार आहोत. सुंदर असं गीत आहे. गीताचे गीतकार आहेत कवी दिगंबर. आईसारखे दैवत नाही, आईसारखे दैवत नाही जगामध्ये या कीर्तीला. आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला. आई सारखे दैवत नाही, आई सारखे दैवत नाही जगामध्ये या कीर्तीला.
बाजूला बाजूला. जा जाई जाई ना बहीण इथं वय नाही इथं वय. आंधार पडा लागला ना.
आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला. दोन अक्षरे आई म्हणते, प्रेम ते मोठे आईचे. पर्वत सागर अपुरे पडती, तुलना नसे त्या प्रेमाचे. आ दोन अक्षरे आई म्हणते, प्रेम ते मोठे आईचे. पर्वत सागर अपुरे पडती, तुलना नसे त्या प्रेमाचे. धन दौलत ही कितीही मिळते, अहो धन दौलत ही कितीही मिळते, आई मिळे ना कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला. आ आ हो हो हो. दोन हातांचा करुनी पाळणा, झोपविते बाळाला. दोन हातांचा करुनी पाळणा, झोपविते बाळाला. बाळासाठी जीवन जगली, भ्याली नाही त्या काळाला. आ दोन हातांचा करुनी पाळणा, झोपविते बाळाला. बाळासाठी जीवन जगली, भ्याली नाही त्या काळाला. काळाने मग उडी घेतली, आ आ हो हो हो.
काळाने मग उडी घेतली, घेऊन गेली आत्म्याला. पाठीमागे काय राहिले कीर्ती तिच्या प्रेमाला. दिगंबरा तू अनाथ झाला, दिगंबरा तू अनाथ झाला, दिगंबरा तू अनाथ झाला. आईच्या त्या प्रेमाला. आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला. आई सारखे दैवत नाही, आई सारखे दैवत नाही जगामध्ये या कीर्तीला. आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला. आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला. आ आ आ आ आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणाव कुणाला.